महिला व दिनाचे औचित्य साधून India Social Service Centre Pune तसेच ज्ञान विकास श्रामिक संस्था वारजे पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट नाविन्यपूर्वक कार्य करणाऱ्या महिलांना, सामाजिक आदर्श माता, शैक्षणिक, वैद्यकीय, व्यावसायिक क्षेत्रात उल्लेख कार्य करणाऱ्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. तसेच इतर महिला बचत कारण एकत्र करून योजनांची, प्रश्नांची, व्यवसायाची व कर्ज तक्रारीची सविस्तर माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीप भाऊ बराटे, माजी उपमहापौर, मनपा युवा अध्यक्ष भरतभूषण बराटे, तसेच माननीय श्री जयदीप इसवे, सामाजिक न्याय विकास पुणे, दिलीपताई संजय धुवार, प्रमुख मार्गदर्शन मिस माया गायकवाड, प्रसिद्ध उद्योजिका ग्रुप, सौ आरतीताई बाबर, संस्थापक अध्यक्ष तीच महिला व्यासपीठ व बाबर एज्युकेशन सोसायटी, माननीय श्री सूर्यकांत सोरटे, सामाजिक कार्यकर्ते. कार्यक्रमासाठी चारशे ते पाचशे महिलांनी सहभाग नोंदवला. हा कार्यक्रम उत्कृष्ट करण्यासाठी माननीय श्री रामकिशन कलवले, इंडियन सोशल सर्व्हिसचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री त्रिंबक गाडेकर साहेब, माननीय श्री तानाजी शिरसाट, माननीय श्री मनोहर गायकवाड, माननीय श्री नवनाथ गाडे व माननीय साई वर्षाताई निवगुणे.